बरं, तुम्हाला काय वाटतं या मतदारसंघात नक्की कोण निवडून येईल, कोण आमदार होईल?
राणीताई.
का बरं राणीताई लंकेच का?
चांगले आहेत कार्यकर्ते म्हणून.
काय वाटतं तुम्हाला या विधानसभेला नक्की तुमचा कल कोणाकडे आहे?
आमच्या राणीताई लंके.
का बरं राणीताई लंकेच का?
का ते अर्ध्या रात्री फोन केल्यानंतर त्यांनी एकाच मिनिटात फोन उचलून रिप्लाय देतात. कुठल्याही अडचणीच्या काळात येऊ द्या, कोरोनाच्या काळात त्यांच्या नेते असतील त्यांनी खूप मदत केली आम्हाला.
लंके घराणं हे सर्वसामान्य कुटुंबाशी नाव जोडलेलं कुटुंब आहे आणि गोरगरिबांच्या सुखदुःखात समाविष्ट होणारं कुटुंब आहे.
निलेश लंके हे व्यक्तिमत्व असं आहे की सर्वसाधारण आहे, जे आपण बोलू शकतो कोणत्याही अडचणीवर.
कारण शेतीमालाला भाव नव्हता, त्यांनी कांद्यासाठी आंदोलन केलं, शेतकऱ्यांसाठी आंदोलन केलं, दिल्लीला जाऊन आल्यानंतर आंदोलन केलं त्यांनी.
बाकीचे जे उमेदवार आहेत त्याच्यामध्ये संदेश कारले आहेत, माजी आमदार विजू आवटी आहेत, त्यानंतर नगराध्यक्ष विजू आवटी आहेत, यांच्याविषयी काय सांगाल?
आहेत उमेदवार सगळे चांगले आहेत, परंतु असा विषय आहे का सध्या पक्षामागं मतदानाचा कौल जादा असतो.
मग ही निवडणूक एकतर्फी होईल की घासून होईल?
नाही, घासून होईल, एकतर्फी कोणाकडूनच होणार नाही.
नगर पारनेर मतदारसंघातील जखणगाव या गावामध्ये आपण ग्राउंड झिरो रिपोर्टच्या माध्यमातून विधानसभेला हवा कोणाची हे नागरिकांच्या कौल कसा आहे हे जाणून घेणार आहोत. या मतदारसंघात खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके या महाविकास आघाडीकडून, त्याचबरोबर महायुतीकडून काशीनाथ दाते सर, त्याचबरोबर अपक्ष म्हणून संदेश कारले, माजी नगराध्यक्ष विजू आवटी, त्याचबरोबर माजी आमदार विजय आवटी हे विधानसभेच्या रिंगणात उतरले आहेत. चला तर मग आपण जनतेशी संवाद साधूया आणि पाहूया जनतेचा कौल नक्की कोणाकडे आहे. नगर पारनेर मतदारसंघातील जखणगाव या गावामध्ये आपण आहोत. या ठिकाणी काही तरुण आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नक्की पाहूया या विधानसभेमध्ये नक्की त्यांचा कौल कोणाकडे आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवार खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके या विधानसभेमध्ये उभे आहेत. त्याचबरोबर त्यांच्या विरुद्ध महायुतीचे काशीनाथ दाते, त्याचबरोबर अपक्ष म्हणून विजू आवटी, विजयराव सदाशिव आवटी आणि संदेश कारले हे एकमेकांच्या विरुद्ध ठाकलेले आहेत. पाहूयात जनतेचा कल नक्की कोणाकडे आहे. काय वाटतं तुम्हाला या विधानसभेला नक्की तुमचा कल कोणाकडे आहे?
आमच्या राणीताई लंकेकडे.
का बरं राणीताई लंकेच का?
का ते अर्ध्या रात्री फोन केल्यानंतर त्यांनी एकाच मिनिटात फोन उचलून रिप्लाय देतात. कुठल्याही अडचणीच्या काळात येऊ द्या, कोरोनाच्या काळात त्यांच्या नेते असतील त्यांनी खूप मदत केली आम्हाला.
अच्छा, खासदार निलेश लंके हे ज्यावेळेस आमदार होते त्यावेळेस त्यांच्या कामाची प्रत्याभरण या त्यांच्या पत्नी करतील का?
हो, 100%.
बाकी उमेदवारांबाबत तुम्हाला काय वाटतं?
बाकी उमेदवारांचं असं आहे सर की आता ते आमदारकीला उभं राहिले म्हणून नाही चेहरा दिसतोय लोकांना की ती उमेदवार आहेत. ॲक्च्युअली जर तुम्ही समाजात फिरले तर ते तुम्हाला कळणार पण नाही. त्या माणसाला विचारलं ही व्यक्ती कोण आहे, चेहरा दाखवल्यानंतर ते नाव पण नाही सांगता येणार नाही त्यांना.
पारनेर नगर मतदारसंघामध्ये जे उमेदवार उभे आहेत, तुमचा कौल नक्की कोणाकडे आहे?
सौ राणीताई निलेश लंके यांचा आमचा कौल यांच्याकडे आहे.
का बरं राणीताई लंकेच का?
लंके घराणं हे सर्वसामान्य कुटुंबाशी नाव जोडलेलं कुटुंब आहे आणि गोरगरिबांच्या सुखदुःखात समाविष्ट होणारं कुटुंब आहे आणि लंके साहेबांच्या माध्यमातून नगर पारनेर मतदारसंघात भरपूर विकास कामं झालेली आहेत. त्यामुळे या नगर पारनेर मतदारसंघात माझ्या हिशोबाने सौ राणीताई निलेश लंके यांना जास्त कौल आहे.
आणि विजय आवटी यांच्याबद्दल काय सांगाल?
विजय आवटी यांना आमच्या भागात बरेचसे लोक ओळखत सुद्धा नाहीत.
निलेश लंकेने तुमच्या गावात काय कामं केले?
आमच्या गावात भरपूर कामं केलेले आहेत. मस्जिद परिसराचा विकास करण्यासाठी 10 लाख रुपये निधी उपलब्ध करून दिला. त्यानंतर बंधाऱ्यांकरता निधी उपलब्ध करून दिला. त्यानंतर जखणगाव पिंपळगाव रोडकरता 50 लाख रुपये निधी मंजूर करून दिला आहे.
नगर पारनेर मतदारसंघात नक्की हवा कोणाची आहे?
लंके साहेबांचे.
का बरं निलेश लंकेच?
निलेश लंके हे व्यक्तिमत्व असं आहे की सर्वसाधारण आहे, जे आपण बोलू शकतो कोणत्याही अडचणीवर आणि हॉस्पिटलायझेशनमध्ये आणि शेतकऱ्यांच्या पण जे अडचणी आहेत ते ते खूप चांगल्या पद्धतीने आणि सोयीस्कररित्या सोडून देतात आणि त्यांच्याकडे जाताना असं वाटत नाही की ते खूप मोठे व्यक्ती आहे किंवा आपल्यातलाच आहे, मोठा भाऊ म्हणा किंवा मामा म्हणा, या पद्धतीने आपल्याला वाटतं.
पण ज्या प्रकारे खासदार निलेश लंके हे आमदार असताना त्यांनी कामं केली, तशा प्रकारची कामं राणीताई लंके करतील असं वाटतं का?
हो, राणीताई लंके 100% करतील, कारण त्यांचा पण वारसा तोच आहे आणि ते आधीपासून सक्रिय आहेत राजकारणामध्ये.
आणि बाकीचे उमेदवार जे आहेत त्यामध्ये महायुतीचे काशीनाथ दाते सर यांच्याविषयी काय सांगाल?
काशीनाथ दाते सर आत्ताच त्यांचं फक्त तिथंच तेवढं जे झेडपी त्यांचा गट आहे तिथंच त्यांचं आहे, बाहेर ठिकाणी त्यांचं कोणतंही काम दिसत नाही आणि कुठेही फिरत पण नाही आणि संपर्क पण नाही त्यांचा.
अपक्ष म्हणून विजय सदाशिव आवटी, त्याचबरोबर विजूभाऊ आवटी आणि संदेश कारले हे उभे आहेत, त्यांच्याविषयी काय सांगाल?
यांचं तिघांचंही आता विजू आवटी हे जे आहेत जुने आमदार होते आपले माजी आमदार, त्यांचं काम ऑलरेडी हे झालेलं आहे, म्हणजे काम संपलेलं आहे. 5 वर्षात त्यांनी कोणताही संपर्क इकडं मतदारसंघात ठेवायला पाहिजे होता, ॲक्च्युअल तो ठेवलेला नाही आहे, त्याच्यामुळं ते माघारी आहे.
अच्छा.
आणि विजूभाऊ जे आहेत, विजू सदाशिव आवटी यांचा पण संपर्क नगर तालुका म्हणा किंवा पारनेर तालुका म्हणा इथं कमी आहे. तसे लंके साहेब हे कंटिन्युअस एकतरी घरातली व्यक्ती अशी आहे की जी रोज तरी ती व्हिजिट देते. तर म्हणा
भविष्यातील आमदाराकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
त्यांच्याकडनं रस्ते, पाणी, वीज, बाकी काही नाही. आणि इथं IT sector एखादं ओपन करावं आणि MIDC त्यांनी खूप चांगली चालवली MIDC, तशीच आणखी त्याच्यात काही कंपन्या ॲड होतील आणि रोजगार उत्पन्न होईल या दृष्टीने त्यांनी काम केलं तर बरं राहील.
आपल्यासोबत एक बाबा आहेत, त्या बाबांना आपण विचारूया या पारनेर नगर मतदारसंघामध्ये हवा कोणाची आहे. बाबा, काय वाटतं या मतदारसंघात नक्की हवा कोणाची आहे?
येईल ना लंके, निलेश लंके.
निलेश लंके का?
हा.
का बरं निलेश लंकेच का?
येईल ना. नंबर एक नाही येईल तो. पारनेर तालुक्यात थोडे गाव आहेत रे, लई गाव आहे.
आणि बाकीच्या उमेदवारांची नावं माहिती आहेत का तुम्हाला?
नाही भाऊ.
मग फक्त निलेश लंके यांच्या पत्नी कोण?
हे एक आहे हा राणीबाई.
राणीताई लंके. या ठिकाणी एक शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूयात. नक्की विधानसभेला त्यांचा कौल कोणाकडे आहे? काय वाटतं या विधानसभेला निलेश लंके की विजय औटी?
निलेश लंके.
का बरं निलेश लंकेच का?
कारण शेतीमालाला भाव नव्हता, त्यांनी कांद्यासाठी आंदोलन केलं, शेतकऱ्यांसाठी आंदोलन केलं, दिल्लीला जाऊन आल्यानंतर आंदोलन केलं त्यांनी.
अच्छा, ज्या पद्धतीने ते आमदार असताना त्यांनी कामं केले, त्यांच्या पत्नी राणीताई लंके या उभ्या आहेत, त्या काम करतील असं वाटतंय का?
100% काम करणार ते.
म्हणजे जसं त्यांचं क्रेज होतं तसं यांचं क्रेज आहे का?
100% आहे. कारण काय आहे, त्या लेडीज असून फार धावपळ करतात आणि लोकांकडे त्यांचं लक्ष बी आहे.
बाकीचे उमेदवार तुमच्याकडे आले की नाही अजून?
आम्ही संपर्कातच नाही त्यांच्या, आम्हाला कोण माहितीच नाही उमेदवार कोण आहेत, काय आहेत आणि कसे आहेत. फक्त राणीताई लंके आणि निलेश लंके आमच्या संपर्कात आहे.
आजी, काय वाटतं या मतदारसंघामध्ये कोण उभं आहे माहितीये का?
राणीताई निलेश लंके.
अच्छा, राणीताई निलेश लंके आणि त्यांच्या विरुद्ध कोण उभं आहे माहितीये?
नाही.
मग तुम्हाला काय वाटतं या मतदारसंघात नक्की कोण निवडून येईल, कोण आमदार होईल?
राणीताई.
का बरं राणीताई लंकेच का?
चांगले आहेत कार्यकर्त्या म्हणून.
अच्छा, ठीक आहे. आपण आजींशी संवाद साधला आहे, आजींचा कल आपण जाणून घेतलेला आहे. या ठिकाणी एक व्यावसायिक आहेत, आपण त्यांच्याशीही चर्चा करूयात. नक्की त्यांचा या विधानसभेमध्ये कौल कोणाकडे आहे. काका नमस्कार.
नमस्ते.
काय वाटतं या विधानसभेला नक्की कोण निवडून येईल, लंके की कारले?
लंके. लंकेत लंके.
लंके यांच्या पत्नी राणीताई लंके.
हा, पत्नी.
का बरं राणीताई लंकेच का?
हा, राणी. काय नाही, लंकेची कामं झालेली काही इकडे बी, काही काही रोडचे त्याचे कामं केलेली त्यांनी.
आणि प्रचाराच्या दरम्यान बाकीचे नेते मंडळींनी काय आश्वासन दिलं की नाही?
नाही, आश्वासन नाही, म्हणजे अजून आश्वासन नाही त्यांचे. तर ते बोलले तर ते तर म्हणजे खात्रीशीर आहे ते, ते काम करतात म्हणून, कारण त्यांनी मागं बी आमदारकीमध्ये काम केलेली आहे बरीच.
आता खासदार निलेश लंके आहेत, ते मागच्या वेळेस आमदार होते, त्यांनी तुमच्या गावासाठी काही निधी दिलाय?
हा, ते केले ना, रोडचे कामं काही काही ठिकाणी केले ना त्यांनी. हा.
म्हणजे तुमचा कौल राणीताई लंके यांच्याकडे?
हा, कौल म्हणजे गावचंच कौल आहे पूर्ण.
पूर्ण गावात?
हा, गावाचंच कौल आहे.
या ठिकाणी एक बाबा आहेत, बाबांचा आपण कौल काय आहे तो जाणून घेऊया. बाबा, नक्की काय वाटतंय या निवडणुकीमध्ये लंके येतील का औटी?
लंके.
काशीनाथ दाते हे उभे आहेत महायुतीकडून, माहितीये का?
हा, माहिती आहे.
काय वाटतं तुम्हाला नक्की तुमच्या मतदारसंघात कोण आमदार होईल?
आता सध्या वरच्या सत्तेनुसार महायुतीचा कौल जादा पद्धतीने दिसतोय. सत्तेचा कार्यकाल, त्यामध्ये चाललेली कामं, सामाजिक न्यायव्यवस्था हा सगळा जर विचार केला तर महायुतीचा कार्यकाल चांगला वाटतो.
मग कोण आहे महायुतीकडून, कोण उभा आहे तुमच्याकडे?
सध्या आमच्याकडे दाते सर म्हणून उमेदवार आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून.
पण लोकप्रिय खासदार निलेश लंके हेही या मतदारसंघाच्या पत्नी या मतदारसंघामध्ये उभे आहेत, त्यांच्याविषयी काय वाटतं?
हा, उभे आहेत त्या, परंतु यांचा कार्यकाल जनतेने 5 वर्ष बघितलेला आहे. विकास कामं सगळं काही जर बघितलं तर तसं काही लोकपसंती व्हावी असं काही कार्यकाल नाही.
अच्छा, महायुती सरकारच का?
वरून केंद्रापासून जर राज्यात जर बघितलं, सगळा कार्यकाल जर बघितला, त्यांचं कामकाज बघितलं तर सगळं चांगल्या पद्धतीने आहे, लोकांना न्याय चांगला मिळतोय, विकासाची कामं चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि सगळ्यात महत्त्वाचे विकासाच्या कामाचा दर्जा चांगला आहे.
अच्छा.
फक्त विकास कामं बेरजेला असून उपयोग नाही.
बाकीचे जे उमेदवार आहेत त्याच्यामध्ये संदेश कारले आहेत, माजी आमदार विजू आवटी आहेत, त्यानंतर नगराध्यक्ष विजू आवटी आहेत, यांच्याविषयी काय सांगाल?
आहेत, उमेदवार सगळे चांगले आहेत, परंतु असा विषय आहे का सध्या पक्षामागे मतदानाचा कौल जादा असतो.
मग ही निवडणूक एकतर्फी होईल की घासून होईल?
नाही, घासून होईल, एकतर्फी कोणाकडूनच होणार नाही. नक्कीच चांगल्यापैकी रस्सीखेच आहे इलेक्शनमध्ये. अपक्ष उमेदवारांमुळे नक्की कौल कसा चालतो हे सांगता येत नाही, परंतु सध्या आता जो आहे थोडक्यात महिलांच्या बाबतीत जे राज्य शासनाचा निर्णय आहे, लाडकी बहीण योजना, ह्या योजनेचा पण फार मोठा कौल राहणार आहे. त्याच्यामुळे बराचसा महाराष्ट्रामध्ये जो जनतेचा कौल आहे तो महायुतीकडेच राहणार आहे.
मग भविष्यातील जे सरकार येईल त्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत?
सरकार जरी आलं थोडक्यात बुवा, जे सरकार येईन थोडक्यात ती महायुतीचंच येईल. अपेक्षा तर ज्या जनतेच्या राहतच असतात, दर पंचवार्षिकला त्या पद्धतीने विकासाची कामं वाढली जातात, त्या पद्धतीने अपेक्षा पूर्ण करणारं सरकार आलं पाहिजे.
अशा पद्धतीने आपण नागरिकांशी संवाद साधला आहे आणि त्यांचा कल जो आहे तर तो जाणून घेतला आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.